महाराष्ट्राच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील महिला भगिनींसाठी एक अत्यंत आनंदाची आणि खूप चांगली अशी योजना आणली आहे, जी की त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवू शकेल. त्या योजनेचं नाव आहे
माझी लाडकी बहीण.
आता या योजनेसाठी नेमकी काय पात्रता आहे, याच्यासाठी काय कागदपत्र लागणार आहेत आणि योजना कशी आहे, याची मुदत काय आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना घेता येईल हे आपण सुरुवातीला बघूया. तर ज्यांचं वय एकवीस ते साठ या दरम्यान आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकेल. तसंच सदर महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी आणि या महिलेच्या कुटुंबामध्ये कुणाचंही उत्पन्न किंवा एकत्रित उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. याच्यामध्ये विवाहिता, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित अशा प्रकारच्या महिलांना याचा लाभ मिळू शकेल. तर आता याच्यासाठी कागदपत्र काय लागणार आहेत हे आपण बघूया. तर याच्यासाठी तुमचे दोन फोटो पासपोर्ट साईज आकाराचे, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, शाळा सोडल्याचा दाखला आणि तुमचं आधार कार्ड. त्यासोबतच तुम्हाला एक स्वतःचं बँक पासबुक असणं आवश्यक आहे. तर ही कागदपत्र तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, सेतूमध्ये जाऊन अर्ज करू शकता किंवा हेही तुम्हाला जमत नसेल तर अंगणवाडी सेविकेकडं तुम्ही अर्ज दाखल करू शकता. या योजनेमध्ये प्रत्येक महिलांना मुख्यमंत्र्यांची योजना आहे
माझी लाडकी बहीण.
तर या योजनेअंतर्गत दरमहा तुमच्या बँक खात्यावर एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच वार्षिक अठरा हजार रुपयांचा लाभ प्रत्येक महिलेला घेता येणार आहे. याची मुदत एक जुलैपासून सुरू होत असून पंधरा जुलै ही अंतिम तारीख आहे.
चोवीस.
तेव्हा लक्षात ठेवा, पंधरा जुलैपर्यंत तुम्हाला ही कागदपत्र सादर करायची आहेत. तुम्हाला जर काही शंका असतील, काही अडचणी असतील तर खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आम्ही तुमच्या शंका निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करू. या योजनेचा सर्व महिलांनी लाभ घ्या, जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्या आणि आपल्या कुटुंबाचे एक आर्थिक आधार बना. धन्यवाद.